चंद्रपूर महानगरातील सर्व शैक्षणिक संस्था व महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने येत्या 2 फेब्रुवारी 2026 रोजी सोमवार स्थानिक गांधी चौक ते जटपुरा गेट दरम्यान सकाळी ठीक 8 वाजता भव्य राष्ट्रीय एकात्मता दौड रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले आहे. या दौडीला तिरंगी झेंडा दाखवून प्रारंभ केला जाणार असून विविध क्षेत्रातील मान्यवर, प्रशासकीय अधिकारी, कलावंत आणि खेळाडू सहभागी होणार आहेत. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल आणि जननायक बिरसा मुंडा यांच्या जयंती वर्षानिमित्त तसेच स्वातंत्र्य संग्रामाला प्रेरणा देणाऱ्या वंदे मातरम या गीताच्या 150 वर्षपूर्तीनिमित्त देशभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून चंद्रपूर येथे राष्ट्रीय एकात्मता व स्वातंत्र्य चेतना महोत्सव अंतर्गत विविध स्पर्धा आणि उपक्रम राबवले जात आहेत.
चंद्रपूरच्या सर्व शैक्षणिक संस्था आणि प्राचार्य या सर्व लोकांनी एक चंद्रपूरकरासाठी रन फॉर युनिटी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यामध्ये चंद्रपूरच्या सर्व लोकांनी सहभागी व्हावे या दृष्टिकोनातून सर्वांचं नियोजन चालत आहे आणि या नियोजनातून सर्व चंद्रपूरकर या रन फॉर युनिटी या कार्यक्रमामध्ये 2 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी ठीक 8 वाजता गांधी चौक या ठिकाणी रन फॉर युनिटीसाठी एकत्रित जमतील व देशासाठी चार पावलं टाकतील अशी मला खात्री आहे. आणि हा इव्हेंट 20 कॉलेज एकत्र येऊन करत असल्यामुळं सर्व समाज, सर्व समाजातील घटक या ठिकाणी समाविष्ट होतील आणि राष्ट्रीय एकात्मतेचं प्रदर्शन करतील ही मला खात्री आहे. धन्यवाद.
मैं दीपक कुमार पारख, ये जो स्कूल सभी शैक्षणिक संस्थाओं की ओर से रन फॉर यूनिटी का जो ये प्रकल्प या प्लान चालू है, इसके लिए हम भी भरसक प्रयास करेंगे. हमारे विद्या निकेतन के स्टाफ प्लस बैंक, आनंद नागरी बैंक के स्टाफ इसमें पूरे सहभागी होंगे. और आप लोगों से भी विनंती करता हूं कि ज़्यादा से ज़्यादा लोग हमारे चंद्रपुर ज़िले में ये रन फॉर यूनिटी के इस दौड़ में सहभागी हों. विनम्र निवेदन. धन्यवाद.
राष्ट्रीय एकात्मता आणि देशभक्तीची भावना अधिक दृढ करण्यासाठी या दौडीचे आयोजन करण्यात आले आहे. चंद्रपूर शहरातील विद्यार्थी, युवक तसेच सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे आणि सकाळी 7:30 वाजेपर्यंत गांधी चौक येथे उपस्थित राहावे असे आम्ही सर्वांना आवाहन करतो.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है. समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक. तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर. 8605245080, 9112079000.